पनवेल येथे संविधान दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्ताने महिला न्याय परिषद संपन्न. इंडियन सोशल मुवमेंट पुरस्कृत संविधान दिनाच्या अमृत महोत्सव निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, पनवेल येथे महिला न्याय परिषद सविताताई सोनवणे कदम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जगाची निर्मिती महिला, जिने अनेक वर्ष अन्याय सहन केला, संविधान लागू झाले आणि कुठेतरी तिला न्यायाची एक नवी उमेद दिसू लागली. ज्या धर्मव्यवस्थेने स्त्रियांना तुच्छ लेखले, दुय्यम स्थान दिले, त्यांचे अधिकार नाकारले, त्या स्त्रियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाने शिक्षणाचा, समानतेचा, आरक्षणाचा, निवडणूक लढविण्याचा व पुरुषांबरोबर समान संधी उपलब्ध करून दिली. ते भारतीय संविधान ज्या कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर व शनी शिंगणापूरचे शनी मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नव्हता, तेथे तृप्ती देसाईसारख्या एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेने संविधानाचा दाखला देत कलम 14 समानता, महिलांसाठी मंदिर प्रवेश खुला केला. जिस महिला को स्तन ढकने, मंदिर मस्जिद में प्रवेश करने का अधिकार नहीं था, वह महिला आज आज़ाद भारत संविधान की बदौलत राष्ट्रपती, प्रधानमंत्रीपदी. त्याच संविधानाच्या अमृत महोत्सवात दिनानिमित्त इंडियन सोशल मुवमेंट संघटनेच्या माध्यमातून महिला न्याय परिषद आयोजित नुकतीच करण्यात आली. या परिषदेतील निवडलेली तारीख म्हणजे 25 डिसेंबर 2024, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीसारख्या विकृत लेखक असलेल्या पुस्तकाला जाळून खाक केले, भारतातील सर्व महिलांना मुक्त केले. 25 डिसेंबर हाच महिलांचा स्वातंत्र्य दिन आहे असे आम्ही मानतो. या सोहळ्याला प्रमुख उपस्थितीमध्ये सभासद सभाध्यक्ष सविताताई सोनवणे कदम, आशाताई कांबळे, लेखक व साहित्यिका आदरणीय आनंदा होवाळ, संस्थापक अध्यक्ष Indian social movement Vaishali Dhampadi madam Kelkar, college dean Pushpalata Thakur, Pargaon Rayat शिक्षण संस्था शाळा मुख्याध्यापिका अमिता ठाकूर, अंधश्रद्धा निर्मूलन समिती पदाधिकारी राजश्री जोगी, नायब तहसीलदार पनवेल मीरा सपकाळे, असंघटित महिला कामगार टीम उल्हासनगर मुंबई, अंधश्रद्धा निर्मूलन समिती टीम वृषालीताई माने, आदरणीय भगवान अवघडे, राष्ट्रीय धर्मनिरपेक्षता आंदोलन ॲडव्होकेट प्रकाश विजय कदम, महाराष्ट्र अध्यक्ष इंडियन सोशल मुवमेंट बिपिन कांबळे, नाट्यकलाकार ॲडव्होकेट आनंदा गवळी, मुंबई उच्च न्यायालय चागुबाई डाके, विमानतळ कमिटी आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता जाधव यांनी MSU खूप कमी वेळ असताना उत्कृष्टरित्या पार पडले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक ॲडव्होकेट प्रकाश कदम, नरेश परदेशी, पनवेल तालुका अध्यक्ष अनिताताई सोनवणे, ॲडव्होकेट आनंद गवळी यांचे विशेष सहकार्य लाभले. जितेंद्र मुंडकर सरांचे, जे व्यसन चित्रपटाचे निर्माता, दिग्दर्शक, गायक, संगीतकार, कलाकार आहेत, त्यांच्यामुळे ह्या कार्यक्रमाला बहार आला. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांचे स्वतःचे, ज्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजेरी लावली, कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप सहकार्य केले, त्यांचे आभार यावेळी मानण्यात आले.